नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आत्ता रोखलं तर ठीक. जरांगे पाटील जसा जिल्हा सोडत आहे तशी लाखोंनी गर्दी त्यांच्यासोबत वाढते. आत्ताच हजारात आणि लाखोत गर्दी, आकडा कोटीत पोहोचला तर नक्कीच आपली कोंडी होणार. राज्यकर्त्यांना भीती काय आहे, बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटलांनी वीस जानेवारीला आपल्या आंदोलनाचा मोर्चा मुंबईकडे वळवला. मुंबईकडे कूच करायची या उद्देशानेच अंतरवाली सराटीतून लोकांनी गर्दी करायला सुरुवात देखील केली होती. सुरुवातीला अंतरवालीत पन्नास हजार ते एक लाख दरम्यानच लोक होते, पण जसं जसं जरांगे पाटलांचं आंदोलन पुढे जात गेलं, खास करून जसा जरांगे पाटलांनी जिल्हा सोडला तसं लाखात दोन लाखात जनता त्यांच्या पाठीमागे एकवटायला लागली आणि मग जरांगे पाटलांचं थकणारं पाऊल आपोआपच पुढे जायला लागलं. सरकारच्या सर्व खेळी जरांगे पाटलांना आधीच समजल्या होत्या, त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना जाहीर इशारा जरांगे पाटलांनी भर भाषणात देऊन टाकलेला होता की तुम्ही चुकायचं नाही, तुम्ही सावध राहायचं, आपल्याला शांततेच्या मार्गाने पुढे जायचं आहे. त्यामुळे सरकारने वातावरण चिडवायचे कितीतरी प्रयत्न केले ते मात्र सर्व फेल होणार. जरांगे पाटलांनी समाजाला आधीच सांगितलं की ही लढाई शेवटची आहे, आता नाही तर कधीच नाही. त्यामुळे सरकारच्या पुढे एकच प्रश्न आहे की जरांगे पाटलांना आता रोखलं तर ठीक, जर आता नाही रोखलं तर पुढे अवघड होणार, कारण आता लाखांमध्ये जमाव जमला तर पुढे चालून हा जमाव कोटींमध्ये नक्कीच वाढणार. त्यामुळे जर मुंबईच्या दारावर जरांगे पाटील येऊन धडकले तर संपूर्ण कोंडी ही मुंबईची नाही तर सरकारचीच होणार. त्यामुळे जरांगे पाटील मुंबईत येण्याआधी सरकारने शक्य ते सर्व प्रयत्न केले, पण जरांगे पाटलांनी सरकारची नसनाडी ओळखून समाजापुढे मांडली व आता आरक्षण घेऊनच माघारी माघारी परतायचं हा निश्चय जरांगे पाटलांनी केल्यामुळे सरकार आरक्षणाचा निर्णय घेऊन मुंबईची कोंडी करण्यापासून जरांगे पाटलांना आता तरी थांबवल हे निश्चितच झालंय. तर मित्रांनो, जरांगे पाटील जसा जसा जिल्हा सोडताय तशी मात्र गर्दी त्यांच्यासोबत उभी राहते. यावरून तुम्हाला काय वाटतं की आता सरकार निश्चितच जरांगे पाटलांच्या मागण्यांपुढे झुकेल की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.